श्री पद्मावती माता हायस्कूलमध्ये बाल आनंद मेळावा उत्साहात साजरा. वेणेगाव तालुका सातारा येथील पद्मावती माता हायस्कूलमध्ये बाल आनंद मेळावा उपक्रम अंतर्गत आठवडा बाजाराचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी भाजीपाला, खाऊचे पदार्थ विक्रीसाठी आणले होते. बाजारात खरेदीसाठी पालक तसेच ग्रामस्थांनी सुद्धा मोठी गर्दी केली होती. सुरुवातीला वेणेगावचे सरपंच लीना चव्हाण, उपसरपंच वैशाली चव्हाण यांच्या हस्ते बाल आनंद मेळाव्याचं उद्घाटन करण्यात आलं. आठवडा बाजारामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या अंतर्गत देवाणघेवाण, बाजारातील व्यवहार इत्यादी ज्ञान मिळणार असल्याचं यावेळी AVP माझाशी बोलताना मान्यवरांनी तसेच शिक्षक, विद्यार्थ्यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. प्रतिनिधी प्रमोद पंचपोरसह AVB Majha, Venegaon.
आमच्या संस्थेचं नाव श्री वाग्देवी शिक्षण प्रसारक मंडळ चोळे, तालुका कराड, जिल्हा सातारा. तसेच आमच्या विद्यालयाचं नाव श्री पद्मावती माता हायस्कूल वेणेगाव, तालुका जिल्हा सातारा. आज आमच्या विद्यालयामध्ये या चिमुकल्यांनी आठवडा बाजार भरवला आहे. संपूर्ण शाळेचा परिसर हा चिमुकल्यांच्या आवाजाने, किलबिलाटाने अगदी असं म्हणतात हा आवाज घुमत आहे. खरं तर सर्वांगीण विकास करण्याच्या हेतूनेच आम्ही हा आठवडा बाजार दरवर्षीप्रमाणे भरवतो आणि या आठवडा बाजारामुळे विद्यार्थ्यांना वस्तूची देवाणघेवाण, खरेदी विक्री, त्यातून होणारा नफा तोटा आणि त्याचबरोबर त्याची व्यवहाराशी सांगड घालता येते आणि त्यांचं नक्कीच व्यवहार ज्ञान हे सुधारून घेता येतं. याच हेतूने आम्ही हा आठवडा बाजार भरवतो आणि या विद्यार्थ्यांच्या खऱ्या अर्थाने गुणवत्ता विकासाला मदत होते. सहशालेय उपक्रमातील हा उपक्रम असून सध्याच्या अध्ययन प्रक्रियेचे व्यवस्थापन या प्रणालीतीलच हा एक घटक आहे असं म्हणायला हरकत नाही. विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित करण्यासाठी विद्यालयाचे सन्माननीय मुख्याध्यापक तसेच विद्यालयाचे सर्व शिक्षक, सहकारी, ग्रामपंचायत या सगळ्यांच्या मदतीने हा उपक्रम अत्यंत यशस्वीपणे राबविता येतो. धन्यवाद.
माझे नाव मयुरेश अतुल शिवतारे. मी आता सातवीत शिकत आहे. आज आमच्या श्री पद्मावती माता हायस्कूल या शाळेत वार्षिक बाजार भरलेला आहे व त्यात आम्हाला व्यावहारिक ज्ञान, प्रेरणादायी व पैशाची देवाणघेवाण इत्यादी आम्हाला ज्ञान मिळत आहे व आम्हाला खूप चांगले वाटते. Thank you.
नमस्कार, माझे नाव आर्या सूर्यकांत घोरपडे. मी श्री पद्मावती माता हायस्कूल या शाळेत शिकते. हा आठवडे बाजार आमच्या शाळेत दरवर्षी भरवला जातो. या बाजारातून आम्हाला एकमेकांसोबत आंतरक्रिया, देवाणघेवाण, पैशांची बचत व आमचे पॅरेंट्स आमच्यासाठी किती कष्ट करतात हे कळते. तर ह्या शाळेचे मुख्याध्यापक श्री चव्हाण सर आणि सर्व शिक्षक यांच्या सर्व सहकार्यातून हा बाजार भरतो. त्यामुळे आम्हाला खूप उच्च मार्गदर्शन भेटते.
आज पद्मावती माता हायस्कूल वेणेगाव या ठिकाणी शालेय विद्यार्थ्यांचा शालेय विद्यार्थ्यांचा साठी बाजार हा उपक्रम राबवण्यात आलेला आहे. खरोखरच हा चांगला उपक्रम आहे. यातून शाळेतील मुलांना व्यावहारिक ज्ञान किंवा देवाणघेवाण कशी करावी किंवा त्यांचं जनरल नॉलेज ह्या माध्यमातून वाढवण्यासाठी शाळेतील शिक्षकांनी खरोखरच हा चांगला उपक्रम राबवलेला आहे. कारण असं जर उपक्रम आणि असं जर व्यावहारिक ज्ञान मुलांना दिलं तरच त्यांच्या बौद्धिक व म्हणजे ह्याच्यात विकासात भर पडणार आहे आणि त्यामुळेच मुलांना पुढील आयुष्यामध्ये त्यांना कसं म्हणजे बाहेरील व्यावहारिक ज्ञान घेता येईल किंवा त्यांना बाहेर गेल्यानंतर कुठल्या पद्धतीनं कुठली देवाणघेवाण करता येईल ह्यासुद्धा माहिती त्यांना पुरेपूर ज्ञान मिळणार आहे. आणि ह्या उपक्रमामध्ये आम्हा सगळ्यांना बोलवलं किंवा हा उपक्रम कसा चांगल्या पद्धतीनं आहे हे पटवून दिलं, त्याबद्दल आम्ही ग्रामपंचायतीच्या वतीने शाळेचे आभार मानतो.
नमस्कार. आमची संस्था श्री वाग्देवी शिक्षण प्रसारक मंडळ चोरे, त्याची आमची शाखा आहे श्री पद्मावती माता हायस्कूल वेणेगाव, तालुका जिल्हा सातारा. या आमच्या विद्यालयामध्ये आज आम्ही आठवडा बाजार साजरा करत आहोत. यामध्ये विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासाला हातभार लागावा असा हा सहशालेय उपक्रम आहे. असे अनेक उपक्रम आम्ही विद्यालयात घेत असतो आणि हा उपक्रम पालकांच्या मदतीने, ग्रामपंचायतीच्या मदतीने आणि आमच्या सन्माननीय मुख्याध्यापकांच्या मदतीने आम्ही हा यशस्वी करत असतो. तसाच हा देखील उपक्रम आहे आणि सध्या जी अध्ययन प्रक्रिया सुरू आहे त्या अध्ययन प्रक्रियेनुसार अध्ययन निष्पत्तीमधील ही एक अध्ययन निष्पत्ती आहे. याच्यातून नक्कीच विद्यार्थ्यांचा परिपूर्ण विकास होईल अशी मी ग्वाही देते आणि असे अनेक उपक्रम इथून पुढे आम्ही करत राहू आणि विद्यार्थ्यांचा गुणवत्ता विकास साधत राहू.
नमस्कार. आज वेणेगावमधील पद्मावती माता हायस्कूलमध्ये आठवडी बाजाराचं नियोजन केलेलं आहे. ते खूप छान पद्धतीने शाळेनं आयोजन केलेलं आहे. मुलांच्या विकासासाठी, मुलांना व्यवहार ज्ञान येण्यासाठी आपला बाजार म्हणजे आपलं सामान कशा पद्धतीने विकलं पाहिजे याचे खूप छान पद्धतीने मार्केटिंग केलेले आहे. आणि असेच कार्यक्रम शाळेत वारंवार घ्यावे. विद्यार्थ्यांना, पालकांना, ग्रामपंचायतीतील सर्व महिलांना आणि ग्रामस्थांना शाळेमध्ये येण्यासाठी असे कार्यक्रम घेण्यात यावे अशी शाळेला विनंती आहे. आणि हा बाजार खूप छान पद्धतीने पार पडला आणि शाळेने मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खूप छान पद्धतीचे कार्यक्रम घेणे चालू केलेले आहे. त्याबद्दल शाळेचे मनापासून आभार.